नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे पाच, सहा, सात ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात अचानक जोरदार बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून बऱ्याच भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात बाष्पयुक्त वारे सक्रिय असून या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे पुढील तीन दिवसात महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये जबरदस्त जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज देखील, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज काही भागात राहील. तर पाच, सहा आणि सात ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारतात केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यात बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून तेलंगणाच्या पूर्व भागामध्ये तुफान पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा या भागातही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कांतामल रायपूरला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कोरबा, राऊरकेला, कोलकाता, धनबाद इकडे तुफान पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. तसे महाराष्ट्रात कोकण विभाग आणि विदर्भाच्या काही भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज असून अतिजोरदार पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात सावंतवाडी, आंबोली, चांदगड, रामगड, बंडा, आलोणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, मापुसा, पारसेम, अरस, वेंगुर्ला, म्हापण, कुडल या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगोंजी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मपासा, बिचोलिम, अंजुनियम, वलपई, तिक्सा, अलगोटे, पणजी, वास्कोदगामा, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी अतिजोरदार पावसाचा अंदाज हा गोवा राज्याच्या या भागात राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पट्टेगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, वैगणी, पोईपकासल, मालवण या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे.
रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये आणि कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा तुफान पावसाचा अंदाज राहील. बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माखंजन या भागातील बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूर, कोकरूड, पराळा, संगरूळ तसेच राधानगरीला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भागामध्ये आजरा, नेसारी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडीला मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, बिद्री, इस्पुर्ली, कोल्हापूर, जतवेल, किनी, कोडाली या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्यात पावसाचा अंदाजा आष्टा, तासगाव आणि देसिंग, गोजी, धागलपूर, सांगली, मालगाव, शिरळ मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जत, धागलपूर, कानामडी, जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, मंगसुळी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. इस्पुर्ली, कागल, निपाणी, चिकोडी, बिद्री, मुरगुड, कापसी, गारगोटी, आजरा, नेसारी, अड्डाला मध्यम पावसाचा अंदाजा कोल्हापूर जिल्ह्याच्या आणि सांगली जिल्ह्याच्या या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नागज, कोची, खानापूरला मध्यम हलका राहील. गेडी, चिनके, सांगोळे, आटपाडी, दिघाची मध्यम हलका राहील. म्हसवड आणि बराड शिंगणापूरला मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी मध्यम स्वरूपात राहील आणि पंढरपूर, करडी, मंगळवेढा, मारवाडे, कुरुळ, बेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला या बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदळी, तुळजापूर, वैरंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अरणगाव, कुरवाडी, वांगी, केरण, परंडा, खोंडे, सेल्सेस, करमाळा, भिगवण या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे मायणी, वडोज आणि तसेच निंदाल, देवाडी हलका मध्यम राहील. कराड, कडेगाव, रामपूर, पलूस, विटा, नरसिंहपूर, इस्लामपूर, मेढा या भागातील मध्यम स्वरूपात राहील. पुसेवली, औंध, रहिमतपूर, उमराजलाई मध्यम स्वरूपात राहील. सातारा, कोरेगाव, अद्राकी, मोल, दिक्सल, नांदल, फलटण, खंडाळा या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, आरळ, आरवाडे मुसळधार स्वरूपात राहील. माखनजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, हेडवी, गुहागर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. जागदेव, मेढा, महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव तसेच श्रीवर्धन, कलचित, पाजपंढरीलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणा मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. तसेच कमी पावसाची शक्यता खेटवल्ले, सासवड, जेजुरी, मारगाव या भागात असून कडेगाव, दौंड, नार्वे, बोरी, मठ, भांबर्डे, मलठण इकडे मध्यम स्वरूपात राहील. पुणे, वाघोली, लोणी काळभोर, धायरी, सुसगाव, पुनवले मुसळधार स्वरूपात राहील. कवठे, पाबल, मलठण, शिरूरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कसमा, सिंदे, खेडलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाडा, मंचर, नारायणगाव, मध, जुन्नर, ओतूर, गरवाडीलाई बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील.
कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपली, कसमतलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, नरेल, पेठ, मुरबाड, आंबेगाव, बदलापूर, शिवाले, वैशाखरी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. उरण, मुंबई, नवी मुंबईला जोरदार स्वरूपात राहील. निंजाले, कल्याण डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर, उमवाडी, ख्रिस्तीवाडा मध्यम स्वरूपात राहील. आणि पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, सपाले, पालघर, मान्नूर, बाणेगाव, कासाक रोड मध्यम जोरदार स्वरूपात राहील. उंबरपाडा, पिलवी, कोडमाल, वाडा, कुडणलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिवाले, वैशाखरी, सम्राट गुंडा, कोटाले, राजूर, आंबेवाडी, खर्डी, इगतपुरी, मुंडगाववाडीवारे जोरदार पावसाचा अंदाज असून अतिजोरदार पावसाचा अंदाज घाटमाथ्याच्या या परिसरात राहील. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता घारगाव, मांडवे, टाकळीढोकेश्वर, आलियाने, भालवानी, पारणे, सुपे जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा, बिटकेवाडी, जामखेड, काडाष्टले मध्यम स्वरूपात राहील. अंबळनेर, करकंब तसेच लगतचा परिसर कुडगाव, अहिल्यानगर, धनगरवाडी आणि भगूर, पातळी, भक्तापूर, गोडेगाव, बानस, नेवासा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. वरवंडी, देवळी प्रवरा, राहुरी, तालुकाबन, बनास, लोणी मध्यम स्वरूपात राहील. नांदूर शिंगोटे, वावी, जवळके, शिर्डी, पुणतांबा, कोपरगावला बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज तिडे डुबरे, पांढुर्ली, निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव, लासलगाव, पाटोदा या भागातही मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, ओझर, जोपूल, वणी, टोटांबे इकडे मध्यम स्वरूपात राहील. सौदाने, देवळा इकडे हलका मध्यम राहील. ओझर, कळवणला मध्यम स्वरूपात राहील. सटाणा, औटी, ताहाराबाद, निमशेवडी, अंजंग इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे चोरवड, पिंपळनेर, आमली, कोकसाने, नवापूरला मध्यम स्वरूपात राहील. टिटाणे, देवी, दुसाने, चिंचवड, अंजाले, दोंडाईचा हलका पाऊस पुढील तीन दिवसात या भागात राहील. नंदुरबार जिल्ह्यात अक्कलकुवा, तलोडा, शहादा, शहादा, खरपाली, खेटिया, चिचोड मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याकडे बुडकी, सांगवी, सुले, घोडी, जैतपूर, सत्रसेन, बालवाडी, वाजेपूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, कुसुंबे, अंजाले मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडा, जळगाव, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगर, जामनेर, बोर्ड, बडको, पाचोरा या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, नांदणी, मालगाव, नांदगाव मध्यम स्वरूपात राहील. चाळीसगाव, सायगवन, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगावलाई मध्यम स्वरूपात राहील. तालवड, ममदापूर, वैजापूर, गंगापूरलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनवसी, पिंपरी, काचूर, पाचूर, धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, बालमटकली मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जालना जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज मंगरूळ, रामशेगोशोटा, तानवाडी, पानवाडी, वारेगावरी, ईश्वरनगर, कासूड, पाचूर, गोलापांगरी, जालना, बदनापूर मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज.
जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड, करकंब, भालगाव, जांभळी आणि उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही मध्यम स्वरूपात राहील. धारुके, जलम, जवसाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणी सावगाव या भागातही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेड, भुमला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूर, वैभंग, पाणीगाव, बार्शीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्यामध्ये बोगडा, बर्दापूर, रेणापूर, लातूर रोड, अहमदपूर, वडमुजुक, जळकोटलाही मध्यम स्वरूपात राहील. लातूर, घाटेगाव, मुरुड, कोंडवाडा, औसा, किंतोड, शुरांतपाल, अचोला मध्यम स्वरूपात राहील. घाटंजी, किल्लानेलाही मध्यम स्वरूपात राहील. उदगीर, मुरकी, रावणकोला, हणेगाव, जाकाल, अरुंदा, हलसी, भालकी, बीदर मध्यम पावसाचा अंदाज राहील. हणेगाव तसेच बन्सवाडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देगलूर रोडला मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्यात नरशी, कवठा, मुखेड, लोहा, वजुक मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अर्धापूर, नांदेड वाघाला, मुखेड, पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. भोकर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचोंदी या भागातील मध्यम हलका राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, माडुसूल, मंगळूर, कर्जना, खेडा मध्यम स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगाव, खुदनापूर, घाटबोरी मध्यम हलका राहील. चिखली, केलवड, अहमदपूर, घेडा, बुलढाणा मध्यम हलका राहील. मोटाला, पिंपरी गावाली, बाबरगाव, खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, दासराखेड, जळगाव, जमत, मासराखेड मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, पलसी, तेहलरा, अंद्रुणा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगावला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम हलका राहील. जोरदार पावसाचा अंदाज आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, अचलपूर, चिखलदरा, सालदारणी या भागात राहील. मोर्शी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडुणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारी, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव मध्यम स्वरूपात राहील. अरवी, वडोणा, लाडगड या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तळेगाव, आष्टी, कर्जना, कुडाली, काटोल जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज जामणी, वर्धा, तुळजापूर, बारबडी, देवळी, कोल्हापूर, राळेगाव, दुर्ग, पिंपरी, वाडकी, पुणे, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ, कल्ला, नेर, लाडके, दारव्हा मध्यम हलका राहील. रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, महागाव, माहूर, कॅपलाई मध्यम स्वरूपात राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, निमगुडा, आलिदाबादलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वणी कार्यालय मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज चंद्रपूर, घुग्घुस रोड, वणी, कायर, भद्रावती, मोहर्ली, कोटवाडा, चरबकी, चिमूर या भागात मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, कजोलेले मध्यम स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जबरदस्त पावसाची शक्यता चामोर्शी, गोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या भागामध्ये बघायला मिळणार आहे.
गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजुनलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली, धनोरा, मुरुमगाव तसेच मालवेरा, कुरखेडा, बलिटोला, देसिंग, दिघोरी, कोलेगाव, बोनगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सावली, राजुळी, वल्लीलाई जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, तिवरीकडे जोरदार स्वरूपात राहील. साखरीटोला, आमगाव, लांजी, तुमसर, तिळा, सांगजरी या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रणी, आडायल, गोतंगाव, खैरगाव, उमरेड, पावनीलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंदारी, मंगळी, अकोला, करपसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर, कामठी, हिंगणा, धामणा, डोरली, कमळेश्वर, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडीगाव, विचवा, उमरी, सावरनेर, कुडाली, काटोल या बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.